न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सव्वीस जानेवारी रोजी मुंबई येथील साई पॉइंट ऑटोमोबाईल्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा साईभक्त दिलीप पाटील यांनी श्री साईबाबा संस्थानला नऊ इलेक्ट्रिक होंडा ॲक्टिवा दोन चाकी वाहने देणगी स्वरूपात अर्पण केले. या सर्व नऊ वाहनांचे देणगीदार साईभक्त दिलीप पाटील आणि श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी प्रशासकीय अधिकारी अतुल वाघ, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.